दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
थांबलेच पाहिजे. महिलांवरील अत्याचार थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे. महिलांवर होणारे अत्याचार थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे.
नवी मुंबईतील उरण येथील यशस्वी शिंदे या 22 वर्षीय तरुणीची एकतर्फी प्रेमातून निर्घृणपणे हत्या करण्यात आल्याची घटना समोर आली आणि संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. तसेच दुसरीकडे बेलापूर येथील 30 वर्षीय महिला घरगुती भांडण झाल्याने मानसिक शांतता मिळावी म्हणून मंदिरात गेली असता तेथील 3 पुजाऱ्यांनी त्या महिलेला गुंगीचे औषध देऊन महिलेवर आळीपाळीने बलात्कार करत तिचा निर्घृणपणे खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. या दोन्ही घटना बघता महिलांच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. तर एकीकडे राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा डंका वाजवला जात असताना दुसरीकडे लाडक्या बहिणीवरच अत्याचारांच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. या दोन्ही घटनेच्या निषेधार्थ दिंडोरी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने जिल्हा अध्यक्ष संगीता पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत तालुका अध्यक्ष शैलाताई उफाडे यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार मुकेश कांबळे यांना निवेदन देण्यात आले. तसेच या आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. याबाबत जिल्हाध्यक्ष संगीता पाटील आणि तालुका अध्यक्ष शैलाताई उफाडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
मी शैला सुनील उफाडे, दिंडोरी राष्ट्रवादी शरद पवार गट तालुका अध्यक्ष. राज्यामध्ये आज लाडकी बहीण योजना जी सुरू केलेली आहे, परंतु एकीकडे लाडकी बहीण योजना सुरू केली आणि दुसरीकडे आज महिलांवर अत्याचार आणि अन्याय आणि अत्याचार होत आहे. आणि खऱ्या अर्थाने आज आपण बघितलं तर उरणमध्ये आणि शिळफाटा येथे या दोन्ही महिलांवर आज महिन्यापूर्वी या दोन घटना झालेल्या आहेत. आणि सरकार योजनांचा बोजवारा करत आहे, लाडकी बहीण करत आहे. ही म्हणजे ह्या ज्या योजना आहे, जर तुम्ही ह्या योजना आपल्या बहिणींसाठी जर काढत आहात तर आपल्या जो बहिणींवर जो अत्याचार होत आहे महाराष्ट्रामध्ये, तर हा प्रश्न कोण, याकडे सरकार लक्ष देत नाहीये. आज उरणमध्ये जी घटना झाली, शिळफाटा ही इथे एक घटना झाली, तिथं सरकारने त्या जे जे काही मारेकरी आहे त्यांच्यावर काय म्हणजे कोणते गुन्हे दाखल केले आणि त्यांच्यावर काय कारवाई केली? कारण 22 वर्षाची मुलगी उरणमधली, हिच्यावर अत्याचार पण केले. तिचा अक्षरशः तिची म्हणजे नग्न तिचे सरकार हे कुठेच लक्ष देत नाही. गृह खातं जे आहे हे झोपलेलं आहे आणि पोलिसांचं काही नाही, पोलिसांबद्दल आमचं काही म्हणणं नाही, परंतु गृह खात्याने जर या गोष्टीकडे लक्ष दिलं तर नक्कीच आपले police जे आहे ते ह्या लोकांवर खऱ्या अर्थाने कारवाई करतील.
नमस्कार, मी सौ संगीता अरुण पाटील, राष्ट्रवादी congres पक्ष शरदचंद्र पवार, महिला जिल्हा अध्यक्ष, Nashik. आज जे उरण, शीळ आणि बेलापूर येथील महिलांवर झालेला अन्याय, बेलापूर येथील महिलेवर तर अनेकांनी नरधावांनी तिच्यावरती बलात्कार केला. या महिला सुरक्षित नाहीये, हे सरकार करतंय काय, झोपलंय का? सरकारला फक्त सत्ता हवी का? या महिलांवर जो अन्याय झालेला आहे त्या नराधमांवरती फास्ट ट्रॅक आपल्या कोर्टाकडनं लवकरात लवकर त्यांची दखल घेतली पाहिजे, लवकर त्यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे, अशी मी सर्व महिला आघाडीच्या वतीने विनंती करते. आणि या सरकारने गॅस दर वाढले आहे 15.
याप्रसंगी जिल्हा उपाध्यक्ष वर्षा पवार, लक्ष्मी सोळसे, अनिता पागे, शोभा गायकवाड, अलका पवार, पद्मा वाघेरे, पुष्पा जनकर, अल्पना अहिरे, राजूबाई दैने, परीकबाई वाभळे, रखमाबाई बोरसे, कुसुम सोनवणे, लता शिंदे, सुमन पवार, भारती गांगुडे, रुपाली बोके, मंगला बोके, सरला वटाणे, रुपाली वटाणे आदी उपस्थित होत्या. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.